नमस्कार मित्रांनो, सत्तरच्या दशकातील एका देखण्या अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतल्यामुळे संपूर्ण कलाविश्वावर शोकाची लहर पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. सत्तरच्या दशकातील सुंदर अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे reeta anchan यांचे वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी निधन झालेले आहे. बुधवारी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अभिनेत्री reeta anchan या एकोणीसशे बहात्तर साली एफ टी आय आयमधून उत्तीर्ण झाल्या. त्यानंतर सत्तरच्या दशकात काही हिंदी आणि बऱ्याच दक्षिणेकडील चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला. त्यातील बहुतेक सिनेमे कन्नड होते. दिवंगत अभिनेते लोकेश यांच्या विरुद्ध अभिनेत्रीने मुख्य भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांनी दाद दिली होती. त्यांना भरभरून प्रेमही मिळाले. त्यांच्यावर चित्रित झालेली गाणी त्या काळी खूप गाजलेली होती. reeta anchan यांनी परसगंडा गेंडे थिम्मा मध्ये मारकानीची भूमिका साकारली होती. त्यांनी हिंदी, पंजाबी आणि गुजरातीसह अनेक भाषांच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलेले आहे. करिअरच्या काळात त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळालेली आहे. गेल्या काही वर्षापासून त्या आजारी होत्या. त्यांच्यावर उपचार सुरू होते. अनेक प्रसिद्ध लोकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लोकप्रिय अभिनेत्रीच्या दुःखद निधनाबद्दल शोक व्यक्त केलेला आहे. अनेक चाहत्यांनी अभिनेत्रीच्या निधनावर आदरांजली वाहिलेली आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे reeta anchan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.